पुण्यामध्ये नोकरी पुलावरती अपघात झाला आणि त्यानंतर खरं तर एक वेगळ्या अँगलने नेहमीच तुम्ही एक महाराष्ट्रात प्रसिद्ध असता, एक प्रसिद्ध नृत्यांगना, मात्र आता एका वेगळ्याच कार कारणानं तुम्ही चर्चेत आलाय. कसं एकंदरीत प्रकरणाकडे तुम्ही कशा अँगलने बघताय?
मी ऍक्च्युली मी काय त्यात दोषी नाहीये हे पोलिसांनीही सांगितलंय. कार कार माझी होती पण मी त्यात नव्हते हे मी अगोदरही सांगितलंय. मला बऱ्याच गोष्टींना सगळे सगळे लोक ट्रोल करतायत, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय, आता मी लक्ष देत नाही. उलट मी म्हणाल अजून ट्रोल करा, कारण पोलिसांनी अगदी स्पष्ट सांगितलंय, सीसीटीव्ही कॅमेरे चेक केलेत, सगळं चेक केलंय, मी त्या गाडीत नव्हते तरीही मला दोषी ठरवलं जातंय. तर मी आता ह्या गोष्टीकडे लक्ष देणार नाही जास्त.
काय कारण आहे तुम्हाला ट्रोल होण्यामागचं जे बेसिक तुम्ही म्हणताय की मला जाणीवपूर्वक ट्रोल केलं जात आहे?
हो, केलं जातंय. तुम्ही नाही त्या गोष्टी माझ्यावर का आरोप देतात? मला माहित नाही याचं मागचं कारण काय आहे, पण ज्या गोष्टींमध्ये मी नाहीये त्या गोष्टींमध्ये पाडू नका मला, मी प्लीज हेच म्हणेन.
राजकारण होतंय म्हणायचं याच्यामध्ये एका मंत्र्याचा व्हिडिओ देखील ही घटना घडल्यानंतर बाहेर आला. थेट ते मंत्री असं म्हणतात एका पोलीस अधिकाऱ्याला की गौतमी पाटलांना उचलणार इतकं नाही, म्हणजे काय एकंदरीत कसं बघताय यामध्ये?
दादांना जे वाटलं ते दादा बोलले, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला काय बोलायचंय त्यांना वाटलं ते त्यांनी तसं उत्तर दिलं. फक्त माझं एकच आहे की मी त्या गाडीत ज्या वेळेस हा अपघात झाला त्यावेळेस मी तिथं उपस्थित नव्हते आणि मी तिथं म्हणजे जे पीडित कुटुंब होतं मी त्यांनाही माझे भाऊ लोक गेले तिथं मदतीचा हात पुढे केला, पण गुन्हा दाखलमुळं किंवा ह्या गोष्टींमुळं त्यांनी आपली मदत नाकारली, म्हणून मी तिथून पळत आले. जे नाही म्हणजे जे आपलं चाललंय कायदेशीर ते चालणार.
पण त्या मंत्र्यांच्या फोन नंतरच मग कुठेतरी तुम्हाला पोलिसांची नोटीस आली, तुम्हाला पोलीस ठाण्यात जावं लागलं. एकंदरीत काय पोलीस ठाण्यामध्ये गेल्यावर काय चर्चा झाली?
नोटीस मला नाही, नोटीस मला अगोदर अगोदरच आली होती.
बर,
हा,
ताई, एकंदरीत त्या कुटुंबियांचा ऍक्सिडेंट झाला, त्या त्यांनी असा आरोप केला की आम्हाला मदत करण्यासाठी त्यांचा काही मत
हे बघा दादा, आरोप करायला मला सगळे बसलेत आता, असं नाहीये. मी प्रत्येक वेळेस मीच ट्रोल होत असते, माझी सुरुवातीपासून आतापर्यंत मी ट्रोल मध्येच चालली आहे. जो तो येतो बोलून जातो, जो तो येतो बोलून जातो. आता याच्याशी सगळं जे असेल ते सगळं न्यायाने व्यवस्थित, सगळं व्यवस्थित होईल.
तर मग पोलीस ठाण्यात तुम्ही गेल्यानंतर काय चर्चा झाल्या तिथं, काय नेमकं तुम्ही पोलिसांना कसं सहकार्य केलं आणि काय तपासणी किंवा काय जबाब घेण्यात आले?
माझा पोलिसांना पूर्णपणे सहकार्य आहे. जो जे काही दोषी असतील त्यांना पूर्णपणे नक्की शिक्षा मिळावी, माझा पूर्णपणे सपोर्ट आहे या गोष्टीला. फक्त माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही वाईट काहीही पसरू नका. Thank you.
त्यावेळेस तुम्ही पुढे येऊन बोलायला पाहिजे होतं असं देखील बोल बोललं जात आहे.
मी ज्यावेळेस मी ज्यावेळेस तिथं माझ्या भाऊ लोकांना पाठवलं, जसे रिप्लाय आम्हाला आले त्यावरनं मला वाटलं की मी म्हणजे मी भाऊ म्हणजे माझेच भाऊ होते त्यांना पाठवलं, मला असे रिप्लाय आले, त्यामुळे मी हा विचार केला की मी जाऊन पण काही उपयोग नाहीये तिथं, म्हणून मी काही गेले नाही.
कुटुंबियाशी आपण संपर्क केला का? कुठेतरी मदत करण्याची भावना होती का?
होती ना, म्हणूनच मी मदत केली ना, मी मदतीचा हात पुढे केला होता दादा.
काय सविस्तर सांगा त्याबद्दल, कुटुंबियांशी ज्यावेळेस संपर्क झाला होता.
मी सगळं आता मी नंतर बोलेल, मी उद्या पण मी आता उद्या बाईट देणार आहे.
तुमचे तुमचं थेट कुटुंब त्या
उद्या
गौतम ताई, तुम आगे बढ़ो.
घरात तुमचं त्या कुटुंबातल्या घराची कोणाशी जवळच्या नातलगाशी बोलणं झालं?
गौतमी ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ताई, तो प्रश्नाचा सविस्तर सविस्तर
त्या कुटुंबातल्या
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उत्तर
ती
कुटुंबियांशी तुमची चर्चा झाली?
आपल्या ह्या कार्यक्रम व्यवस्थित झालाय.
गौतम ताई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
गौतम ताई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
गौतम ताई आगे बढ़ो.
Thank you, thank you, thank you. थांबा थांबा थांबा.
कुटुंब कुटुंबियांशी सविस्तर चर्चा झाली का काय?
आपला नाही झालेली, माझी नाही झाली, पर्सनल माझी नाही झाली, माझ्या भाऊ लोकांची झाली आहे. त्यांच्याशी ते कॉन्टॅक्ट मध्ये आहेत, ते त्यांच्याशी बोलतायत, त्यांचं असेल. पण आपला हा कार्यक्रम आजचा सुखरूप झालाय. खरं तर ताईंचा आभार मानलं पाहिजे. आज कार्यक्रमाचं बरंच काही काही उठवलं गेलं की कार्यक्रम नाही होऊ देणार किंवा काही गोष्टी, पण आज देवीच्या कृपेने आज देवीची यात्रा होती, आपला कार्यक्रम खूप छान झालाय.
तुम्हाला
ताई, त्यानंतर
Thank you.
विश्वास आहे पुढे?
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.